कवितेचं नाव आहे नातं. या वाऱ्यांचं काही नातं असेल का त्या समुद्राशी? या वाऱ्यांचं काही नातं असेल का त्या समुद्राशी, जिथे उधळतात लाटा एका क्षणाच्या मिलनासाठी. या चांदण्याचं काही नातं असेल का त्या गडद रात्रीशी? या चांदण्याचं काही नातं असेल का त्या गडद रात्रीशी, जिथे अंधार गडप होतो स्वप्नांच्या निशब्द आलिंगनाशी. या नदीचं काही नातं असेल का त्या डोंगराशी? या नदीचं काही नातं असेल का त्या डोंगराशी, जिथून ती उगम पावते, धुंदीत नाचत येते काठाशी. या पक्ष्यांचं काही नातं असेल का त्या आभाळाशी? या पक्ष्यांचं काही नातं असेल का त्या आभाळाशी, जिथे परतीची वाट हरवते पुन्हा नव्या प्रीतीच्या ध्यासाशी. या सूर्याचं काही नातं असेल का पृथ्वीशी? या सूर्याचं काही नातं असेल का पृथ्वीशी, जिथे प्रकाश पसरतो तिथे सजते सुंदर अलंकारानिशी. माझं पण काही नातं असेल का तुझ्याशी? माझं पण काही नातं असेल का तुझ्याशी, कुठल्यातरी विचारांनी जुळलेलं, या जन्माचं की मागच्या जन्माचं, की एक अज्ञात गुपित आपल्यात दडलेलं, की एक अज्ञात गुपित आपल्यात दडलेलं. धन्यवाद.